नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण तुळशी विवाहाची साधी सोपी पद्धत पाहणार आहोत. हिंदू धर्मात तुळशीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानतात आणि तिचे पूजन केले जाते. त्याचबरोबर तुळशीचे दुसरे नावही विष्णुप्रिया आहे, कारण तुळशी माता विष्णूची पत्नी मानली जाते. त्यामुळे दिवाळी झाली की कार्तिक एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह साजरा करतात. कार्तिक द्वादशीला तुळशी पूजन घराघरात साजरे केले जाते आणि आशीर्वाद घेतला जातो की घरात धनधान्य सुखसमृद्धी नांदत राहो. तर आपण आज तुळशी विवाहाची साधी सोपी पद्धत पाहणार आहोत. तर प्रथम एका पाटावर तुळशी वृंदावन ठेवले आहे, त्यावर दोन्ही बाजूने ऊस लावून मंडप केलेला आहे. दुसऱ्या पाटावर पिवळे वस्त्र अंथरून विष्णू भगवानांचा फोटो स्थापन करून तांदळाची छोटी रास मांडून त्यावर बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केली आहे. त्याचबरोबर समोर तांदळावरती एक नाणं आणि सुपारी ठेवून सुपारी स्वरूपात गणपतीची स्थापना केलेली आहे. तुळशी वृंदावनापुढे पंत्या लावलेल्या आहेत. तुळशी मातेला ओटी अर्पण केलेली आहे. त्यामध्ये हिरवं कापड, तांदूळ, खोबरं, तुम्ही नारळही ठेवू शकता. खारीक, हळकुंड, सुपारी, एक नाणं, वेलची, लवंग त्यामध्ये ठेवले आहे. तुळशी मातेला फूल अर्पण करून हिरव्या बांगड्यांचा चुडा घातलेला आहे. समोर रांगोळी काढलेली आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावले, स्वस्तिक आणि गायीची पावले काढलेली आहेत. तुळशी वृंदावन रांगोळीमध्ये काढलेले आहे. प्रसादासाठी साखर आणि बत्ताशे लाया ठेवलेले आहेत. एका पांढऱ्या कापडावरती स्वस्तिक काढून तो अंतरपाटमध्ये धरून मंगलाष्टका म्हणून तुळशी मातेची आरती केलेली आहे. हे व्रत केल्याने कन्यादानाचे फळ प्राप्त होते आणि आपल्या मुलीलाही श्रीकृष्णासारखा वर मिळावा अशी प्रार्थना करतात. तर अशा पद्धतीने आम्ही तुळशी विवाहाची पूजा केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.